श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजचा ब्लॉग थोडा वेगळाच आहे, कारण हे कारण हा फक्त एक व्हिडिओ नाही, हे त्या वातावरणाचं दर्शन आहे जिथे मत मंत्रांचं कंपन, अग्निहोत्रांचा सुगंध आणि भक्तीची शक्ती प्रत्यक्ष जाणवते. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे श्री दत्त जयंती उत्सवातील चंडी याग, अखंड नामजप सप्ताह आणि गुरुचरित्र पारायण स्वामींच्या दिव्य दरबारात. नमस्कार सेवेकरी, श्री स्वामी समर्थ. मी करण केनी आणि आज आपण पाहणार आहोत आमच्या दत्त जयंती उत्सवातील सप्त्याचा पाचवा दिवस, जिथे चंडी याग, गुरुचरित्र पारायण, अखंड नामजप आणि संपूर्ण परिसरात सुरू असलेली भक्तिमय ऊर्जा हे सगळं अनुभवायचं हे सगळं अनुभवलं आजचा ब्लॉग आहे. सकाळी सकाळी मी जेव्हा दरबारात पोहोचलो तेव्हा एक अद्भुत शांतता जाणवत होती.
पापातकादी दोषाशी कोटी जप करावा परियसी जे जे कामना इच्छेशी त्वरित होय अवतारा.
समोर स्वामींचे तेजस्वी रूप, मंद दिव्यांचा प्रकाश आणि चहूकडे ओ ओघळणारी भक्ती.
जप करावा म्हणा दृढे न पावे मागे पुढे पित्राधिक जातीकडे संभाषणादी करू नये.
ज्यांनी कधीच स्वामींच्या दरबारात बसले ना ज्यांनी कधी स्वामींच्या दरबारात बसले ना त्यांना माहिती आहे, तिथे बसल्यानंतर मन आपोआप शांत होतं, विचार स्थिर होतात आणि आतून एक वेगळीच ऊर्जा मिळते.
कंठू नये ते आपले निंदातरी केले. सूत्राचरण करावा दक्षिणाई अवतारा. ब्राह्मणाचे दक्षिण काना देवता जाणा दशवेद दक्षिणा पापे जाती परियसे.
साप्ताहिक गुरुचरित्र पारायणचं पठण सुरू होतं.
दत्ताश्राई जरी उदो वायू तांबयाली जरी रुद्र गायत्री वेद पठन फलासे देवासी धूम्रवर्ण ऋषी जनांशी कृष्णवर्ण पितरांशी तिळ तर्पण करावे.
प्र प्रत्येक अध्यायामध्ये जणू काही गुरूंचं चरणस्पर्शी ज्ञान वाहत होतं. मंद स्वरात ओंकार गुंजत होता. माझं लक्ष त्या शब्दांवर जाऊन पुन्हा पुन्हा थांबत होतं.
यज्ञोपवीत सवे देवांसी निवेदिने करावे ऋषींशी ऋषी ऐका सापत्नाचार्य नामिक त्रयांजुली करावे.
गुरुभक्ती हीच परमशक्ती. तेवढ्यात सर्व भक्त एका सुरात पठण करत होते. तेवढेच तेवढे सर्व भक्त एका सुरात पठण करत होते आणि त्या मंत्रांच्या कंपनामुळे संपूर्ण मंडप एकदम दिव्य झाला होता.
देव ब्राह्मण ऋषीश्वराशी अक्षता मुख्य तर्पणाशी कृष्ण तीळ पितरांशी अनंत पुण्य परियसा. जदी न करीत तर्पणा उदके प्रोक्ष्य करा जाणा.
तेवढ्यात चंडी यागाचा अग्निहोत्र सुरू झालाय.
मुद्रिका असे सुवर्ण दर्भ पवित्री करावे.
त्या अग्नीतून उठणारा धुपांचा सुगंध, मंत्रोच्चारांचा एक सूर ताळ आणि अग्निसमोर बसलेल्यांना आणि अग्निसमोर बसलेल्या सेवेकरींच्या चेहऱ्यावरचं भक्तिमय तेज खरंच अनुभवायला वेगळाच.
वायन दूता मंगल स्नान तिलाविन करता तर्पण श्राद्ध करी दक्षिणे
त्या अग्निकुंडाजवळ उभा असताना एक गोष्ट जाणवली, आपण कितीही धावपळीत असलो पण अशा एका क्षणी मन पूर्ण शांत होतं. स्वामींची कृपा असेल तरच असं समाधान अनुभवायला मिळतं.
देव दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्री स्वामी समर्थ.
कारणे वर
असं आहे बघितलं. अरे मग चांगलं ना, तुम्हाला लिहायला नको, खडू लागेल ना तिथे. तुझा फोटो पण लागेल.
अनेकांना प्रश्न पडतो, चंडी याग म्हणजे काय? हा याग देवीच्या रूपातील चंडी मातेला प्रसन्न करण्यासाठी केला जातो. चंडी याग म्हणजे केवळ एक विधी नाही, तो आहे शुद्धीकरण, प्रार्थना आणि शक्तीचे आव्हान. आहुतीनुसार प्रत्येक मंत्राचा स्वर बदलतो, धुरात विलीन होत जाणाऱ्या आहुतीसारखंच. आपल्या मनातील दोष, चिंता आणि भार हळूहळू हलके होतात. सेवेकरी शांतपणे बसून एक मंत्र ऐकतात. काही जण डोळे मिटून ध्यान करतात. काहींच्या चेहऱ्यावर समाधान आहे, काहींवर कृतज्ञ आहे. माझ्या माझ्या माझ्यासाठी तरी हा दिवस वेगळाच होता, कारण चंडी याग कारण चंडी यागाच्या मंत्राने जे वातावरण तयार होतं ते मनाला काहीतरी खोलवर स्पर्श ते मनाला काहीतरी खोलवर स्पर्शून जातं. म्हणतात ना, देवीची कृपा जिथे तिथे भीती कशाची. हा याग संपूर्ण क्षेत्रासाठी मंगलकारी मानला जातो. मंत्राचा ताल पकडला की मन जणू ध्यानात जातं. स्वाहा हा शब्द अग्नीमध्ये पडतो तेव्हा एक हलकी कंपन लाट शरीरातून जाते. आजूबाजूला बसलेले वृद्ध भक्त, लहान मुले, सेवेकरी, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधान. यज्ञाने निर्माण होणारी ऊर्जा कोणालाही जाणवू शकते.
चित्त मयुरेश मयुरेश
बँडवाले सज्ज व्हायचं आहे.
मयुरेश, आई माऊलीचा उदो उदो होऊन जाऊ दे.
मी स्वतः स्वामी समर्थ सेवेकरी असल्यामुळे अशा उत्सवात सेवा करताना खूप आनंद मिळतो. चहा पाणी असो, व्यवस्था असो किंवा भक्तांना मार्गदर्शन, हे सगळं काम करताना वाटते की जणू स्वामींच्याच कामाला हात लावतोय. स्वामी म्हणतात, सेवा ही निस्वार्थी असावी. हे शब्द खरेच आहेत. या संपूर्ण पाच दिवसात अखंड नामजप सुरू होते. श्री स्वामी समर्थ हा नामघोष सतत ध्वनित होत राहील. श्री स्वामी समर्थ हा नामघोष सतत ध्वनित होत राहील. नामजप म्हणजे फक्त जप नाही, तो श्वासात समाविष्ट होणारा एक प्रकारचा आंतरिक उपचार आहे. म्हणतात ना नामस्कार म्हणतात ना नामस्मरण केल्यावर आतल्या वादळातील म्हणतात ना नामस म्हणतात ना नामस्मरण केल्यावर आतल्या मनालाही शांतता लाभते. तुम्ही स्वामींचं जप निरंतर करा हे वाक्य ऐकलं असेल. या सप्त्यातही ते प्रत्यक्ष अनुभवायला मिळते.
मला नळ्या, डाळ, भात, भाजी, पावभाजी, लोणचं, मिरच्या, लिंबू सगळं आहे.
पहिले सेवेकरीला काय होतं?
दुसऱ्यांदा खाते.
झालं का जेवला?
हो, इकडे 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 फोकस करा. बघ जिलेब्या या पण आहेत. ते नदी नदी दाखवा, डोंगर. कोण?
यजमानांना गंध अक्षता लावायच्या, यजमान पत्नींना हळद कुंकू करून घ्यायचं. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्रा श्रेयङ्गपृष्ठवासं तनुविवेशं देवहितं यदायु. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
सकाळपासून रात्रीपर्यंत भक्त वेगवेगळ्या वेळी येतात आणि जपात सामील होतात.
ओम.
सकाळपासून रात्रीपर्यंत भक्त वेगवेगळ्या वेळी येतात आणि जपात सामील होतात. कोणी आरती करतो, कोणी बसून शांतपणे जप करतो, तर सेवेकरी त्यांना मदत करत राहतात. ही एक छोटी पण खूप मोठी आध्यात्मिक चळवळ आहे. आजचा दिवस माझ्यासाठी खूप समाधानी होता. कॅमेरा हातात होता, पण मन सतत स्वामींच्या चरणी लीन होत होते. अग्निहोत्र, पारायण, नामजप हे सगळं एकत्र येऊन जणू संपूर्ण वातावरणात शक्ती, प्रेम आणि शांतता भरत होता.
काढू काढू.
घेतलं पाहिजे.
करीत आहेत, पण परिवारातर्फे त्यांचे हार्दिक स्वागत.
मारुती पाटील यांचा सन्मान होते. आमचे सेवेकरी योगेश कोटकर हे त्यांचा सन्मान करतात. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तसेच.
श्री स्वामी समर्थ. तरी तर आणि एकूण वीस तर्फे हा खाद्यपदार्थ आलेला आहे, तर आपण सुरुवात करायची आहे लवकरच. आज चंडी याग झालेला आहे. चंडी यागानिमित्त.
जर कोणीही अशा उत्सवात कधी भाग घेतला नसेल तर एकदा तर एकदा तरी नक्की या. ही अनुभूती ही अनुभूती सांगता येत नाही, ती फक्त अनुभव ती फक्त अनुभवावी लागते. तर मित्रांनो, ही होती आजच्या व्लॉगची अनुभूती. जर हा दिव्य क्षण तुम्हालाही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ आणि दत्त जयंतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
नको.
तुमची काकड्यांना.